नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हाला माहिती आहे की मराठा आरक्षण लागू झालेलं आहे आणि शासनाने SEBC कॅटेगरीमध्ये फॉर्म भरायला विद्यार्थ्यांना मुभा दिलेली आहे. मागील काही काळामध्ये ज्या ॲडव्हर्टाइजमेंट निघालेल्या होत्या आणि विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले होते, ते सर्व फॉर्म पुन्हा एकदा काढून मराठा विद्यार्थ्यांना कॅटेगरी बदलवण्याची मुभा शासनाने दिलेली होती. MPSCने सुद्धा आपल्या ॲडव्हर्टाइजमेंट मराठा विद्यार्थ्यांसाठी पुन्हा एकदा ओपन केलेल्या होत्या आणि विद्यार्थ्यांना फॉर्म भरण्याची संधी दिलेली होती, म्हणजेच कॅटेगरी बदलवण्याची संधी MPSCने सुद्धा मराठा विद्यार्थ्यांना दिलेली होती आणि यामुळेच राज्यसेवेची परीक्षासुद्धा पोस्टपोन करण्यात आलेली होती. सध्या 21 जुलै रोजी राज्यसेवेची परीक्षा होणार आहे आणि येत्या काही दिवसांमध्ये याची हॉल तिकीटसुद्धा विद्यार्थ्यांना उपलब्ध होऊन जाणार आहे. परंतु याबाबत एक महत्त्वपूर्ण बातमी आलेली आहे, ती बातमी आपण आधी बघून घेऊया. ही आजची आपली अपडेट आहे, ही आजची आपली न्यूज आहे. मराठा आरक्षणानंतरही विद्यार्थ्यांनी EWS मध्येच बघा आपले अर्ज ठेवलेले आहे आणि यामुळे परीक्षेनंतर कायदेशीर पेच निर्माण होऊ शकतो आणि राज्यसेवा परीक्षा म्हणजेच नागरी सेवा परीक्षा ही प्रॉब्लेममध्ये सापडू शकते. आता इथे बघा काय झालेलं आहे, विद्यार्थ्यांना मुभा दिलेली होती की तुम्ही आपली कॅटेगरी चेंज करून टाका. ज्या मराठा विद्यार्थ्यांनी EWS मधून फॉर्म भरलेले असतील किंवा ओपन कॅटेगरीमधून फॉर्म भरलेले असतील, त्यांच्याकडे SEBC प्रमाणपत्र आलेलं असेल तर त्यांना बघा SEBC कॅटेगरीमध्ये फॉर्म भरायला मुभा दिलेली होती. कारण मराठा समाजाला आता 10% सेपरेट आरक्षण देण्यात आलेलं आहे. तर ज्या लोकांना आरक्षण मिळते, ज्या समाजाला आरक्षण मिळते त्यांना EWS कॅटेगरीमधून आरक्षण मिळत नाही. ओके, हा कायदा आहे. कायद्यानुसार ज्या समाजाला कुठल्याही प्रकारचे आरक्षण मिळत नाही त्याच समाजाला EWS मधून आरक्षण मिळते. मराठा समाजाला आधी सेपरेट आरक्षण मिळत नव्हतं म्हणून EWS मध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळत होतं, परंतु आता मराठा समाजाला EWS मधून आरक्षण मिळणार नाही, कारण मराठा समाजाला आता सेपरेट SEBC आरक्षण देण्यात आलेलं आहे. ओके, आणि यामुळे लोकसेवा आयोगाने पुन्हा एकदा आपला फॉर्म प्रसिद्ध केलेला होता. मराठा विद्यार्थ्यांना फॉर्म भरण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आलेली होती की तुम्ही EWS मधून फॉर्म भरलेला असेल तर तुम्ही आता आपली कॅटेगरी चेंज करून टाका आणि SEBC मध्ये तुम्ही कॅटेगरी आपली तुम्ही तिथे नमूद करा. अशा प्रकारच्या जे आहे अशा प्रकारचे नोटिफिकेशन आयोगाने काढलेले होते. परंतु यामध्ये प्रॉब्लेम ही झालेली आहे की फक्त आणि फक्त 8308 विद्यार्थ्यांनीच कॅटेगरी चेंज केलेली आहे. हे बघा इथे लिहून आहे, फक्त केवळ बघा 8308 उमेदवारांनीच SEBC प्रवर्गातून नव्याने अर्ज केलेला आहे, ज्या विद्यार्थ्यांनी खुला किंवा EWS मधून फॉर्म भरलेले होते. ओके, म्हणजेच याचा अर्थ असा आहे की असे कितीतरी विद्यार्थी आहेत ज्यांनी बघा आपली कॅटेगरी चेंज केलेली नाही, ते EWS कॅटेगरीमध्येच असतील. आता ज्या विद्यार्थ्यांनी ओपन कॅटेगरीमधून SEBC केलेलं नाही त्यांना काही प्रॉब्लेम होणार नाही, कारण ओपन कॅटेगरीमध्ये कोणीही फॉर्म भरू शकतो, तर त्यांना कुठल्याही प्रकारची प्रॉब्लेम होणार नाही. परंतु ज्या विद्यार्थ्यांनी EWS मधून फॉर्म भरलेले होते त्यांना SEBC करणे जे आहे अनिवार्य होते, कारण EWS मधून आता त्यांना आरक्षण मिळणार नाही आणि यामुळे कायदेशीर पेचप्रसंगसुद्धा निर्माण होऊ शकतो. आणि परीक्षा संपुष्टात आल्यानंतर जेव्हा निकाल लागेल तेव्हा ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना याचा फटका पडू शकतो. कारण तुम्हाला माहिती आहे की मग कोर्टामध्ये केस जातात आणि कोर्टामध्ये केस गेल्यानंतर त्याचा निकाल कधी लागणार याची काहीही गॅरंटी नसते. तर या प्रकरणावर MPSCचे लोक काय बोलले, तर आम्ही या संपूर्ण प्रकरणावर कायदेशीर सल्ला मागितलेला आहे, आयोग विद्यार्थ्यांसोबत कायम आहे आणि त्यांच्या हिताचा विचार करणार आहे, कुणाचेही नुकसान होणार नाही अशीच आयोगाची भूमिका राहील. अशा प्रकारची भूमिका MPSCचे जे सचिव आहेत त्यांनी मांडलेली आहे. आणि हे जे सर्व प्रकरण आहे हे नागरी सेवा पूर्व परीक्षेसाठी झालेलं आहे आणि नागरी सेवा पूर्व परीक्षेच्या ओल्ड सिलेबसची ही शेवटची परीक्षा आहे. यानंतर सिलेबस बदलणार आहे. इथे लिहून आहे बघा, MPSCच्या अभ्यासक्रम बदलण्याआधी नागरी सेवा पूर्व परीक्षा 2024 ही शेवटची बहुपर्यायी राज्यसेवा परीक्षा राहणार आहे. म्हणून भरपूर विद्यार्थ्यांनी याचे फॉर्म भरलेले आहे आणि मेहनतसुद्धा घेतलेली आहे, कारण पुढच्या वर्षीपासून या परीक्षेचा फॉर्मॅट हा UPSC सारखा होणार आहे. तर जे विद्यार्थी UPSCचा अभ्यास करतात त्यांच्या यामध्ये फायदा होणार, राज्यसेवेच्या सेपरेटली अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या यामध्ये जास्त फायदा होणार नाही, हे विद्यार्थ्यांना माहिती आहे. म्हणून विद्यार्थ्यांनी अभ्याससुद्धा त्याचप्रमाणे केलेला आहे आणि विद्यार्थ्यांना यावर्षी फायदा होऊ शकतो हे मनात ठेवून विद्यार्थ्यांनी अभ्यास केलेला आहे. तर असे असेल तर विद्यार्थ्यांनी आपली कॅटेगरी चेंज करायला पाहिजे होती, कारण जर तुम्ही EWS मध्ये ठेवलेलं असेल तर नंतर त्याचा फटका मराठा विद्यार्थ्यांना तर बघा बसणारच आहे, परंतु जर कोर्टामध्ये केस गेला तर परीक्षेचा निकाल सुद्धा अडकून राहू शकतो. आणि ज्या विद्यार्थ्यांनी EWS कॅटेगरीमधून फॉर्म भरलेले असेल त्यांच्यानंतर काय होणार याबाबत आतापर्यंत स्पष्टता आलेली नाही. शासनाने सुद्धा काही सांगितलेलं नाही, परंतु कायद्यानुसार EWS कॅटेगरीमध्ये विद्यार्थी फॉर्म भरू शकत नाही आणि अशा प्रकारे फॉर्म भरले असतील तरीसुद्धा त्यांना त्या आरक्षणाचा लाभ मिळू शकत नाही, कारण तुम्हाला सेपरेटली आरक्षण मिळालेलं आहे आणि सेपरेटली आरक्षण मिळून तुम्हाला कॅटेगरी चेंज करण्याची मुभासुद्धा देण्यात आलेली होती. तर अशा वेळेस EWS form जर तुम्ही चेंज केलेला नाही तर या सर्व विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये प्रॉब्लेम होऊ शकतो.
तर हे सर्व प्रकरण आहे, या प्रकरणाबाबत तुमचे काय मत आहे हे तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. आता आपण भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अभ्यास करत राहा. या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून टाका. धन्यवाद.